शेतकरी मित्रांनो, अभी नहीं तो कभी नहीं. जर शेतकरी बांधवांनो तुम्ही जर एकत्र आले नाही, तुम्ही जर आज सरकारला आपली एकी दाखवून दिलेली ना दिली नाही आणि तुम्ही जर असंच झोपेचं नाटक केलं, झोपेचं सोंग घेतलं तर या शेतक हा महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधव संपल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो जागे व्हा, एकजूट व्हा, संघटित व्हा. काळाची गरज आहे. शेतकरी बांधवांना जर जिवंत ठेवायचं असेल, शेतकरी बांधवांना जर आपलं जीवन सुखाने जगायचं असेल तर त्यांना एकत्रित यायची गरज आहे, संघटित व्हायची गरज आहे, आंदोलन करण्याची गरज आहे आणि आपली कर्जमाफीचा हक्क जो आहे, जो आपल्याला मागून मिळत नाहीये तो तर तो लढून घेण्याची सध्या. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे महायुती सरकारने. तर त्यामध्ये फक्त जाहीरनाम्यामध्येच नाही तर देवेंद्र फडणवीस साहेब हे जे आहेत तर त्यांनी भरभरून शेतकरी बांधवांसाठी घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करणार, आम्ही शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करणार आणि हे भरभरून आश्वासने देत होते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणावरती बहुमताने ही महायुती सरकार निवडून आणलेलं आहे आणि या शेतकरी बांधवांचाच नव्हे तर लाडक्या बहिणींचा सुद्धा फायदा या महायुती सरकारला झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचंच कौल आपण कौल म्हणू शकतो की महायुती सरकार बहुमताने निवडून आलेलं आहे. आणि मग आता ज्यावेळेस महायुती सरकार निवडून आलं तर त्यावेळेस आता शेत सरकारचा हा प्रश्न असतो की शेतकरी बांधवांनाच नव्हे महिलांना, शेतकरी बांधवांना आपण जे वचन दिलेलं आहे तर ते वचन पूर्ण करण्याची वेळ मात्र आता सरकारवरती येत असते. परंतु अशातच आता हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि ज्या म्हणजे कुठलीही विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक असो त्या निवडणुकीमध्ये सरकार जे जाहीरनामा प्रसिद्ध करत असते तर त्या जाहीरनाम्यातील घोषणा असो किंवा ज्या काही योजना त्यांनी सांगितलेल्या आहेत तर त्या योजना पूर्ण करण्याची वेळ ही अधिवेशनामध्ये असते. त्यांना म्हणजे निवडणुकीनंतर जे अधिवेशन होत असतात तर त्यामध्ये या घोषणांची पूर्तता केली जाते, या घोषणांच्या निधीची तरतूद केली जाते. परंतु मित्रांनो, विधानसभा निवडणुकीनंतर रिझल्ट लागल्यानंतर हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि सर्व शेतकरी बांधवांना आशा होती, आशाच नव्हे तर शंभर ते एकशे एक टक्का सर्व शेतकरी बांधवांना माहीत होतं किंवा असं समजत होते शेतकरी बांधव की आता खरोखर एकशे एक टक्का आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी हिवाळी अधिवेशनात होईल. परंतु संपूर्ण हिवाळी अधिवेशनाचे दिवस संपले, हिवाळी अधिवेशनही संपलं, मात्र या महायुती सरकारने कुठल्याही प्रकारची शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीची घोषणा केली नाही किंवा कुठल्याही योजनेची घोषणा त्या ठिकाणी केलेली नाही, ज्या की विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जाहीरनाम्यामध्ये स्वतःहून सांगितल्या होत्या किंवा स्वतःहून जाहीर केल्या होत्या. त्यानंतर शेतकरी बांधवांनी थोडासा धीर धरला. ज्यावेळेस हिवाळी अधिवेशन संपलं त्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तरीही शेतकरी बांधव शांत राहिला. आणि मग आता पुढे जाऊन शेतकरी बांधव शेतकरी बांधवांना अपेक्षा लागली ती म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार पंचवीसची, जे की तीन मार्च पासून सुरू झालेलं आहे. मित्रांनो, आता सध्या एक दोन दिवस या अधिवेशनाला सुट्टी आहे किंवा कामकाज बंद राहणार आहे, त्यानंतर पुन्हा कामकाज चालू होणार आहे आणि सत्तावीस तारखेपर्यंत हे कामकाज संपणार आहे किंवा सत्तावीस तारखेला हे अधिवेशन संपणार आहे.
तर मग शेतकरी मित्रांनो, आता दहा दिवसांचा कालावधी तर यामध्ये दहा ते अकरा दिवसांचा कालावधी अधिवेशनाचा संपून गेलेला आहे आणि दहा मार्च रोजी ज्यावेळेस अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस मात्र आता सर्व शेतकरी बांधवांचे डोळे त्या अधिवेशनाकडे लागले होते की हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या मागण्या पूर्ण केल्या नाही, तर मग आता हे सरकार अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्चमध्ये हे जे चालू आहे आता सध्या त्यामध्ये तरी आपल्या शेतकरी बांधवांच्या अपेक्षा पूर्ण करेल. शेतकरी बांधवांना जे आश्वासने सरकारने दिलेले आहे, महायुती सरकारने स्वतःहून दिलेले आहे, ते आश्वासने आता निदान अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरी पूर्ण करतील असा विश्वास जनतेला होता किंवा शेतकरी बांधवांना होता. परंतु शेतकरी बांधवांच्या याही प्रश्नावरती, याही विश्वासावरती पाणी फिरवलेलं आहे या महायुती सरकारने. आणि ज्यावेळेस हिवाळी अधिवेशनही संपलं, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा संपत की काय, असंच संपतं की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस अर्थसंकल्पीय अधिवेशन जाहीर सॉरी हां जाहीर झालं त्यानंतर अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील <coughs> यांनी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली किंवा त्यांना त्यानंतर जे पत्रकारांनी प्रश्न विचारले त्यामध्ये अजितदादांना ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं की तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होता, मग तिचं काय झालं, तर शेतकरी बांधवांनो अजितदादा पवारांनी एकाही पत्रकाराचा प्रश्न हा ऐकून घेतलेला नाही, म्हणजे ऐकून घेतलेला आहे परंतु त्याला प्रत्युत्तर दिलेलं नाही, उलट दुसऱ्याच प्रश्नाकडे लक्ष त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस पत्रकार परिषद पत्रकार बंधू हे कर्जमाफीवरती विचारत होते त्यावेळेस त्यांनी तो प्रश्न ऐकून सुद्धा न ऐकल्यावानी केलेला आहे त्या ठिकाणी. त्यानंतर एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचं भाष्य शेतकरी कर्जमाफीवरती केलेलं नाही. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बंद खोलीमध्ये ज्यावेळेस फक्त पत्रकार परिषद पत्रकार बंधू होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमु दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री यांची कंप्लीट पन्नास ते पंचावन्न मिनिटांची भेट पन्नास ते पंचावन्न मिनिटांची ही बैठक झालेली आहे. आणि आपण जर विचार केला म्हणजे एक तासाचा कालावधी थोडा कमी तर एक तासाचा कालावधी या ठिकाणी होता. या एक तासाच्या कालावधीमध्ये एक शब्द सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील या तिघांनीही एक शब्द सुद्धा शेतकऱ्यांच्या विषयावरती बोललेला नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती कुठलाही शब्द त्या ठिकाणी बोललेला नाही. आणि विशेष म्हणजे जे पत्रकार होते तर त्यांनी या पन्नास ते पंचावन्न मिनिटांच्या कालावधीमध्ये त्या मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री यांना एकही प्रश्न हा शेतकऱ्यांवरती किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती विचारला नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मग शेतकऱ्यांना आता असा प्रश्न पडतो की या पत्रकारांना सरकारने अगोदरच सांगितलं होतं की काय की शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती आम्हाला प्रश्न विचारायचा नाही असं त्यांना अगोदरच सांगण्यात आलं होतं की काय.
असा सुद्धा आता प्रश्न शेतकरी बांधवांना पडत आहे. परंतु मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी ज्यावेळेस अजितदादा पवारांना खूप खूप प्रश्न विचारल्यानंतर शेवटी त्यांना एका पत्रकाराने शेवटी शेवटचा प्रश्न विचारलाच की तुम्ही कर्जमाफी करणार होता त्याचं काय झालं? त्यावेळेस अजितदादा पवार काय म्हणतात की आम्हाला आर्थिक शिस्त लावायची आहे. मग अजितदादा पवार साहेब, ज्यावेळेस विधानसभा निवडणूक पार पडली त्यावेळेस तुम्हाला आर्थिक शिस्त कळत नव्हती का? त्यावेळेस तुम्हाला शेतकरी बांधवांनाच नव्हे तर इतरांनाही ज्यांना कुणाला तुम्हाला आता आर्थिक शिस्त लावायची आहे तर ती शिस्त त्यावेळेस तुम्हाला आठवली नाही का? ती शिस्त तुम्ही त्यावेळेस विधानसभा निवडणुकीपूर्वी का लावली नाही असा आता सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. आणि मग आता निकाल लागल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्हाला शेतकऱ्यांची गरज होती त्यावेळेस तुम्हाला आर्थिक शिस्त लावायची नव्हती आणि आता ज्यावेळेस तुम्ही बहुमताने निवडून आलेले आहात, आता ज्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे त्यावेळेस तुम्ही म्हणताय की आम्हाला या राज्याला आर्थिक शिस्त लावायची आहे, हे कितपत योग्य आहे? मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अजितदादा पवारांनी दिलेलं हे वक्तव्य किंवा हे उत्तर तुम्हाला कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता राहिला प्रश्न की आपल्याला भरभरून आश्वासने देणारे देवेंद्र फडणवीस साहेब. मित्रांनो, ज्यावेळेस महायुती सरकारने विधान विधानसभेपूर्वी ज्यावेळेस जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांची तुम्ही भाषणं ऐका किंवा ज्या ज्यावेळेस सभा झालेल्या आहे त्या ठिकाणची भाषणं ऐका, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सांगत होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करणार आम्ही, त्यानंतर तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी देणार, नमो शेतकरीच्या योजनेमध्ये आम्ही वाढ करणार आहोत तीन हजार रुपयांची, तीही अर्थसंकल्पामध्ये नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, महिलांना आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ, तेही अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली नाही. मग आता तुम्ही नक्की कोणत्या योजना आखत आहात हाही शेतकरी बांधवांना प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही कोणती योजना अशी आहे की ती योजना सांगितली, योजना घोषित केली, परंतु तिच्यावर अंमलबजावणी केली अशी एकही योजना आपल्याला पाहायला भेटत नाही या महायुती सरकारच्या काळामध्ये. शेतकरी बांधवांनो, सध्या तुम्हाला एकत्र येण्याची गरज आहे, संघटित होण्याची गरज आहे, कारण आज जर तुम्ही झोपेचं सोंग घेतलं तर तुम्ही नेहमीच झोपेतच राहाल आणि आज जर तुम्ही संघटित झाला, आज जर तुम्ही एकत्र आला, तुमच्या हक्काच्या लढाईसाठी जर तुम्ही तयार झालात तर आणि तरच तुम्हाला कर्जमाफी मिळू शकते. आणि येत्या काळामध्ये जर शेतकरी बांधवांना जिवंत ठेवायचं असेल, शेतकरी बांधवांचं वर्चस्व जर ठेवायचं असेल तर तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे, तुम्हाला संघटित होणं गरजेचं आहे. आणि असं जर झालं तरच तुम्ही तुमचा जे पाय आहे तो महाराष्ट्र राज्यामध्ये रोखू शकता.